नमस्कार. आज मी जी कविता सादर करणार आहे त्यात आकड्यांची गंमत आहे. छत्तीस आकडा आणि त्रेसष्ट आकडा. छत्तीस आकड्याचा विचार केला तर तीन आणि सहा दोन्ही आकडे एकमेकांकडे पाहत नाहीत. दोघेही टाईटपणाने पाठीला पाठ लावून उभी आहेत. एकमेकांचे तोंडही पाहत नाहीत. त्याचप्रमाणे माणसांचं असतं. छत्तीसचा आकडा हा चाळीशीच्या आतला आहे, म्हणून चाळीशीच्या आत माणूस अहंकाराने, ताकदीने, पैशाने परिपक्व असल्यामुळे तो नेहमीच अहंकारी असतो. कमीपणा घेत नाही, मला गरज नाही, मी त्याचं तोंड पाहणार नाही असे शब्द त्याच्या तोंडात असतात. सख्खे भाऊ पक्के वैरी होतात आणि हातात हात न घेता पाठीला पाठ लावतात. आता त्रेसष्ट आकडा पहा. या आकड्याने साठी ओलांडल्यामुळे आता हे दोघेही नम्र झालेत. दोन्ही आकडे एकमेकांकडे पाहतात, एकमेकांना आलिंगन देतात. माणसांचं असंच असतं. एकदा साठी ओलांडली की नम्र होतो, कारण ना ताकद, ना तारुण्य, ना पैसा, ना सत्ता काहीच राहत नाही, म्हणून हा नम्र होतो. तुम्ही पहा, माणूस तरुणपणी बालपण विसरतो, लग्न झाल्यावर आईवडिलांना विसरतो, मुलं झाल्यावर भावांना विसरतो, पैसा आला की आपले नातेवाईक विसरतो आणि म्हातारपणी जेवढ्यांना विसरतो त्याची आठवण काढत बसतो. त्रेसष्टाव्या आकड्याच्या त्रेसष्टच्या आकड्याच्या प्रमाणे संयम राखणे हा आयुष्यातला फार मोठा गुण आहे, कारण एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करतो. वयाने कोणी कितीही लहान मोठा असू देत, वास्तवात तोच मोठा असतो की ज्याच्या मनात सर्वांसाठी प्रेम, स्नेह व आदर असतो. आयुष्यात तुमच्या सगळ्या अडचणी सोडवू शकाल अशी व्यक्ती शोधू नका, तर तुम्हाला कोणत्याही अडचणीत एकटे सोडणार नाही अशी व्यक्ती शोधा.